Good morning friends. सकाळ सकाळ ह्याच्यासाठी आणलं हे बघा, माझ्या ह्या ज्या डब्यामध्ये लावलेली ही भाजी बघा किती सुंदर आली ही कोथिंबीर. कालच मी ह्या डब्यातली कोथिंबीर काढली, पाहू शकताय. आणि खूप अशी कोवळी लुसलुसीत, इतका असा म्हणजे सुगंध येतोय ना ह्या कोथिंबीरचा. हे बघा पालक लागू झालाय, हे पाहू शकताय. अजूनही दाखवते, हा सगळा पालक आहे आपला जो डब्यामध्ये लावलेला आहे आपण भाज्या. ही कोथिंबीर, पालक पहा मोठा झाला की दाखवतेच मी तुम्हाला. आणि हे आपले लसूण लावले होते, लसूण पण छान आलेले आहेत. आणि हा परत पालक हा लावलेला आहे या डब्यामध्ये. तर छान आलेत ह्या सगळ्या भाज्या. जेव्हा मध्ये धोधो धोधो पाऊस होता ना तेव्हा मी मुद्दामून हे सगळ्या भाज्या डब्यामध्ये लावल्या. आणि आता पाऊस कमी झालाय त्यामुळं छान वाढायला लागल्यात ह्या. मिरचीची रोपं पण सुंदर आली आहेत, फक्त अजून इथं फुलं जस्ट यायला चालू झाले, पाहू शकता फुलं यायला लागलेत. मिरच्या आल्या की नक्की दाखवीन मी. हे पहा काय सुंदर दृश्य, काकड्याच काकड्या अशा वेलाला लोंबत आहेत सगळ्या काकड्या. हे बघा बाहेर पण आहे. आणि हे समोरच्या माझ्या परसात हे कमळ फुललेलं आहे. हे बघा कमळाच्या बिया कशा असतात. हे कमळ फुलून आता त्याच्या पाकळ्या पडायला लागल्या. पूर्ण फुललं होतं हे. हे बघा सगळ्या पाकळ्या पडल्यात खाली. तर हे बघायचं सुंदर कमळ आहे, प्रॉपर कमळ. ते हे नवीन चाफ्याचं झाड आहे, कळ्या नाही आल्या अजूनही, अजून एकही कळी नाही आली ह्याला, वाढतंय. मला आणलंय ह्या जुईच्या ह्या वेलाकडे. किती सुंदर फुल आहे, इतका छान सुगंध आहे ह्याचा. खूप सुंदर कळ्या आलेल्या आहेत, छान वाटतंय हे जुईची वेल. पा पाहताय हे माहिती आहे कशाचं आहे? तर हे आपलं, मला तर वाटतं हे दुर्मिळच होत आहे रोप किंवा ही झाडं. हे आहे आपल्या ओव्याचं, ओव्याची पाण्याची मी लहानपणी आम्ही खूप भजी खाल्ले त्याची. काय सुंदर वास येतो ह्याचा, खरं सांगते. आणि माझ्याकडे हे एक झाड आहे सुंदर. आपली सुपारीची फुलं ही पण मला वाटतं दुर्मिळ व्हायला लागली आहेत आता, कोण लावत नाही जास्त ह्याला. काय ग आई, काय सुंदर फुल वाटतंय. पण हे आपल्या म्हणजे लहानपणी माझ्या वेण्यांमध्ये वापरायचे. तर एक कोवळं असं गोसाळं तोडत आहे भजीसाठी.
मस्तपैकी कोळं मिळालेलं आहे मला बऱ्याच दिवसांनी, आणि ह्या एरियामध्ये हे पहिलंच मिळालेलं आहे घोसाळं. काय काढलंय? वेलाच्या शेंगा, असा पूर्ण घस काढलाय. भरपूर लागलेत हे बघा. आता काढते मी, खूप शेंगा लागल्यात, सगळ्या काढून दाखवते. बेंगॉल साईडला एवढ्या मोठ्या मोठ्या शेंगा होतात या, बापरे. आपल्या तिकडे घेवड्याच्या चपट्या शेंगा छोट्या असतात, ती शेंगा काढल्या आम्ही, एवढ्या मोठ्या झाल्या त्या. भोपळ्याची दोन्ही वेल पहा किती छान वाढलेत, तेच दाखवायला आले. आणि आता परत आपले दोन दुधी भोपळे, हा एक आणि हा एक, असं छान दुधी भोपळे आलेले आहेत म्हणून दाखवलं. मी सांगितलं होतं तुम्हाला एक दहा पंधरा दिवसात पहा सगळी फळच फळं ह्या वेलावर दिसणार आहेत. मी सांगितलं होतं पावसाला उसंत आहे, पण भरपूर पाऊस झालेला आहे काल आणि परवा, त्यामुळे सगळी ही जमीन ओली दिसत आहे. ॲज युजल भेंड्या आलेत, पण मी काय आज ते काढून दाखवणार नाही आहे. तर मला मी पटकन आले लगेच एक दोन दिवसात, कारण आपल्या काकड्या होतात मोठ्या आणि मग आपण त्या जून झाल्या की काढायला बरं नाही वाटत. तर आज ज्या काही काकड्या झाल्या त्या मी काढून घेते. किती छान आळू वाढला ना पावसामुळं. परवा दिवशीच मी काढल्या त्या काकड्या आणि ही काकडी मला दिसली नाही, आणि बघा दोन दिवसात केवढी मोठी झाली. दोन दिवसात इतक्या काकड्या आपल्या वाढलेल्या आहेत, ह्या वेलात दिसत नाहीत. एक इथं आहे, एक तिथं आहे. मी आता लगेच काढते, ही पाहू शकता तुम्ही, मस्त आली आहे ना. आणि ही आपली दुसरी काकडी आहे, तर मी काढून घेते, नाहीतर ही लगेच मोठी होणार. हे पहा, छान सुंदर दोन काकड्या मिळाल्या. मला बघू नका, ते बघा पाठीमागं सुंदर असं कमळ आलेलं आहे आपल्या ह्याच्यात, ते दाखवण्यासाठी मी इथं व्हिडिओ घेते. किती सुंदर दोन दिवसात हे दोडके असे मोठे झालेत आणि किती छान दिसतायत. गोड असे दोन, आणि छोटे तर आहेतच. बघा ह्या काकड्या काढून घेते. तर एक काकडी आहे आपली, दिसते ना, हम्म. ही छोटी आहे, ही काढून घेते, मोठी झालेली आहे. एक दोन तीन, आणि लगेचच दाखवते तुम्हाला. हे बघा ही चौथी मोठी दिसली.
अजून एक सरप्राईज, छान अशी काकडी. सुंदर दृश्य, काकड्याच काकड्या अशा वेलाला लोंबत आहेत सगळ्या काकड्या. हे बघा बाहेर पण आहे. आणि इथं येता येता अजून एक सरप्राईज, हे पहा आपला वेलाला लागलेला कोहळा.
दोन. हे बघा. बघा हे छान ना.
काकड्या आहेत. तर किती झाल्या? सहा, सात, आठ, नऊ. तर आज हे काकड्यांचंच हार्वेस्टिंग करायला आलेले. तर एवढ्या काकड्या मिळाल्या. तर असा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मला काकड्याच हव्या होत्या, मला थालीपीठ बनवायचं आहे, तर मी काकड्या काढून जात आहे. बाय.